बदलली. आमचं सगळं घरातलं स्ट्रक्चर, फॅमिलीचं स्ट्रक्चर आणि आमचा हॅपीनेस एकदम पीक पॉइंटला आहे आता सध्या.
क्या बात है!
आम्ही इतकं छान राहतो सगळे. त्यांची ड्रिंकची सवय आहे. आधी ते रोज दिवसभर पीत बसायचे, आज संध्याकाळी येतात, थोडीशी घेतात आणि आरामात झोपतात. काहीच टेन्शन नाही, एकदम हॅपी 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 फॅमिली. फक्त एक गोष्ट दुरुस्त केली, स्वीकारलं तिने की आता हा माणूस बदलणे नाही. गेल्या 30 वर्षात जो बदलला नाही, तिने स्वीकारलं.
30 वर्षात बदलला नाही.
आणि दुसरं, रिस्पेक्ट दिली. रिस्पेक्ट दिली की it's okay, whatever you are, आम्ही आहोत तुमच्यासोबत. आता काहीच होणार आहे ना ह्याच्यानंतर. सो सर्टनली ही एक गोष्ट. मग एक असतं की आत्ता माणसं एकमेकांची रिस्पेक्टच नाही करत आणि स्वीकारायलाही तयार नसतात. जसा मी आहे तसंच तू असलं पाहिजे असं त्यांना वाटतं की माझं बघ. आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे कुणी तुम्हाला तुमची स्टोरी सांगायला गेलं, म्हणजे तुम्ही कुणाला तुमचं काय सांगायला गेला, ते लगेच स्वतःच सांगायला चालू करतं. तुम्ही रिस्पेक्टफुली शांत मनाने त्याचं ऐकून तर घ्या. सिम्पल गोष्ट आहे, त्याला रिस्पेक्ट द्या. दुसरी गोष्ट, प्रेमात तुम्हाला रिजेक्शन आलं, रिस्पेक्ट करा. आताची मुलं का एवढी सफर करतात ब्रेकअप्स नंतर? काय वाटतं, काय कारण असेल?
काय?
They don't respect other opinion. रस्त्यावरचा कुठलाही मुलगा आला आणि माझ्यासमोर उभा राहिला गुलाबाचं फुल घेऊन आणि मला म्हटला I love you, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, मी म्हणेल का ये ये चल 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 आता लग्न करूया आपण?
अपेक्षितच नाही.
मी काय म्हणेल की बाबा हे जुळत नाहीये, आपलं थोडं वेगळं आहे, तर तू तुझ्या मार्गाने जा. जसं माझ्या जे डिसिजन आहेत लाईफमधले त्याचं मी रिस्पेक्ट करते आणि त्यानेही तो करावा, त्याने पण जावं अशी माझी अपेक्षा आहे. तसं ज्यावेळेस तुम्हाला एखादा मुलगा रिजेक्ट करतो, एखादी मुलगी रिजेक्ट करते, त्यावेळेस तुम्ही हे स्वीकारा की जसं मला चॉईस आहे तसं त्याला पण चॉईस आहे. जसं मी रिजेक्ट करू शकते तसं तोही रिजेक्ट करू शकतो. एवढी बेसलाईन कळली ना, संपला विषय.
पण
तुझी पण चॉईस, माझ्यात काय कमी आहे? अरे तुझ्यात काय कमी नाहीये, जुळत नाहीये, बसत नाहीये. तेरे इश्क में मूवी आत्ता फेमस झाला. बेसिक कॉन्सेप्ट त्या मूवीचं काय आहे? तेच ना की हो नाही सकता यार. आणि आपल्याला तेच कसं काय होत नाही, अरे नाही होत आहे, संपला ना विषय.
हेच समजून घेतलं पाहिजे.
हे स्वीकारा तुम्ही की नाही होत आहे, तू तुझ्या मार्गे मी माझ्या मार्गे. सिम्पल. मलाही रिजेक्ट केलं जाऊ शकतं. मी प्रेमात पडले होते एका मुलाच्या. I was 11वी 12वीत असताना मी मेंटली खूप डिस्टर्ब होते. त्यावेळेस मला असं वाटायचं की मला आधार मिळेल समोरच्या व्यक्तीकडून आणि म्हणून मी त्याच्याशी बोलायचे, मला बरं वाटायचं. ज्यावेळेस मी असं त्याच्याशी लग्नाबद्दल वगैरे चर्चा केली तर तो डिरेक्टली म्हटला की नाही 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 नाही, होऊ नाही शकत. मग म्हटलं वाय? तर he was like की तू खूप हुशार आहेस आणि मी खूप डम आहे.
बर.
होताच तो डम, फेल व्हायचा तो. <laughs> तर मी खूप डम आहे, तू खूप हुशार आहे, तुझं स्वप्न खूप मोठी आहे, तुझ्या स्वप्नांचा भार मला झेपणार नाही, असं काही काही म्हणून त्याने मला म्हणजे भारीतले शब्द वापरून आपलं हे झालं. पण आता आत्ता कळतंय मला, पण त्यावेळेस मला खूप वाईट वाटलं. मी त्याच्या मोबाईलमध्ये माझे त्यावेळेस फेसबुक होतं, फेसबुकमधले फोटो सगळे मी डिलीट केले, वाईट वाटलं, रडले. पण त्या दिवशी मला एक गोष्ट लक्षात आली की सोनाली, तू खूप मोठी तोफ नाहीये की तुला सगळं ऍक्सेप्ट करते. Who are you? कोण आहे तू? काय लायकी आहे तुझी? सिम्पल. आणि त्यावेळेस मला कळलं की I can be rejected. कोण ओळखतं मला आणि काच मला लोकांनी स्वीकारलं पाहिजे? कारण काय?
बरोबर.
कारण तू चांगली दिसतेस म्हणून, कारण तू अभ्यासात हुशार आहे म्हणून. मला रिजेक्ट केलं अभ्यासात हुशार आहे म्हणून. सो सर्टनली काहीच कारण आहे. कोण आहे तुम्ही की तुम्हाला सगळ्यांनी स्वीकारावं? मी नाही स्वीकारत, संपला विषय. Who are you? आणि त्यावेळेस मला कळालं की, म्हणजे मला त्यावेळेस लाईफमधलं हे सिक्रेट कळालं की तुम्हाला सगळेजण स्वीकारणार नाहीत आणि that is totally okay, totally all right. काहीच गरज नाहीये, काहीच नाहीये गरज.
बरोबर.
It is okay. जसं एखादा बाजारात गेल्यावर शर्ट घालतो, नाही पसंत म्हणून साईडला ठेवतो, अगदी तसंच माणसांचं आहे.
बरोबर.
सिम्पल आहे. मग मी स्वतःला परफेक्ट बनवण्याच्या नादाला नाही लागले, आता मी ढ बनणार
एक्झॅक्ट. <laughs>
कारण त्याला हुशार नाही आवडत.
हुशार नाही आवडत.
ही माणसं वेड्यासारखी वागतात, त्यांचं स्वतःचं नेचर बदलतात. असं म्हणतात ना, प्रेमात पडल्यावरती तुझ्या ज्या गोष्टींच्या मी प्रेमात होतो तू आता तो नाही राहिलास किंवा तू ती नाही राहिलीस.
बरोबर.
तुम्ही प्रेमात येऊन त्या सगळ्या गोष्टी समोरच्यासाठी बदलता, काहीच गरज नाही. आणि त्रास ब्रेकअपचा कुणाला होतो? जो स्वतःला बदलतो त्याला होतो.
बदलतो.
100% त्यालाच होतो.
बदलल्यानंतर ब्रेकअप.
की मला सवय नव्हती असं राहायची मॅडम, मी तिच्यासाठी राहिलो आणि तिने बघा काय केलं.
बरोबर.
मी कुठं सांगितलेलं तुला की तू तसा राहा म्हणून, तू तसा होता त्याच्याच तर प्रेमात होती ना ती.
म्हणून त्रास. बरोबर.
आणि मग आपण स्वतःला बदलतो आणि मग परत आपल्याला पण आपण आवडत नाही आणि तिला पण आपण आवडत नाही.
बरोबर.
Better way, don't change yourself. तुम्ही जसे आहात तसे राहा. तुमचं साधं राहणं, बोलणं, वागणं, असणं साधं. स्वीकारा जे काय तुमच्याकडे आहे ते आहे. आणि ते स्वीकारून ती सगळ्या गोष्टी स्वीकारून जर कोणीतरी तुमच्यासोबत असेल, संपला विषय.
क्या बात है. हे ॲक्चुअली लक्षात घेणं गरजेचं आहे. तर तुम्ही तुमचं उदाहरण सांगितलं आणि सांगितलं की तुम्ही काहीतरी दुःखात होतात म्हणून तुम्ही बोलल्यानंतर तुम्हाला बरं वाटायचं. अशा कित्येक मुली आहेत किंवा कित्येक मुलं आहेत की दुःख व्यक्त करण्यासाठी कोणाचा तरी खांदा शोधत असतात.
हो, शोधत असतात. आणि हे बऱ्यापैकी ज्यांना फॅमिलीतून ते सुख मिळत नाही, म्हणजे सायकोलॉजी आहे की ज्यांना घरात खांदा नाहीये डोकं टेकवण्याला, ते बाहेर टेकवतातच. ज्या मुलीला बाप मिठी मारत नाही त्याला म्हणजे मी कायम ही गोष्ट म्हणते की समजा की बाप मुलीला कंटिन्यू मिठी मारतोय, तिच्या सोबत असतो. आता आमच्या तात्यांची मिठी आणि माझ्या बॉयफ्रेंडची मिठी फरक आहे.
बरोबर.
मला फरक जिथे जाणवतो खूप जास्त लेवलला, मला सेफ नाही वाटत. तात्यांच्या मिठीत जेवढं सेफ वाटतं तेवढं ह्याच्या नाही वाटत आहे. त्यावेळेस मला कळतं की हा सेफ नाहीये किंवा हे जाणवत नाही. तसं घरातून तो स्पर्श नाहीये. मुलगी मोठी झाली की बाप असा वेगळा समजतो मुलीला, माहित नाही का, आई वेगळं समजते आणि जवळ येत नाहीत त्यांच्या, त्यांची पप्पी घेत नाहीत, आधी घेतात तसं. माझी आई कार्यक्रमाला निघाली की गालाला चावते, लाल करून टाकते, <laughs> सगळं मेकअप खराब करून टाकते.
बरं.
तर सर्टनली ह्या गोष्टी होत नाहीत घरात आणि तो स्पर्श नाही मिळत, त्या गोष्टी नाहीत मिळत, म्हणून मुलं बाहेर ते शोधतात. कारण जन्माला आल्यानंतर तुमचं सर्व्हायवल आणि रिप्रोडक्शन हे दोनच गोल आहेत.
बरोबर.
तुम्हाला खायला चांगलं मिळतंय, तुमच्या अंगावर कपडे आहेत, तुमच्या डोक्यावर छत आहे, चौथी नीड कुठली आहे तुमची?
बरोबर.
स्पर्शाची भूक आहे. रिप्रोडक्शन स्पर्शाचीच भूक आहे. ते स्पर्श तुम्हाला घरातून मिळत नाहीये तर तो बाहेर शोधला जातो. मग तो मित्र म्हणा, प्रियकर म्हणा, मैत्रीण म्हणा, तो कुठेतरी शोधला जातो आणि त्या स्पर्शाचा मोह आहे तो तुटत नाही. आणि त्यामुळे ही वेळ येते मुलांवरती की असं सगळं होतं.
बरोबर. बरोबर. पण याच्यातून असंही म्हटलं जातं की मुली फसतात किंवा मुलं फसतात आणि अशी प्रकरणं घडतात. याच्यावर तुमचं काय मत आहे?
फसतात असं नाही म्हणू शकत आपण. खरं तर मी सांगू का, आपल्या सोबत एक आपलं अंतर्मन असतं, सदसद्विवेक बुद्धी असते. जी मुलं 18 क्रॉस आहेत किंवा 21 वयाच्या नंतरची, आता MPSC UPSC करणारी मुलं असतील किंवा एक्झाम देणारी स्पर्धा परीक्षेमध्ये असलेली मुलं असतात, त्यांना एक इनर सेन्स असतो की काहीतरी गडबड आहे, पण मोह नाही आवरत आणि त्या मोहामध्ये गडबड होते.
बरोबर.
आणि जिथे तुम्हाला you can smell something different, आपण मला मला वेगळा स्मेल येतोय, म्हणजे ह्या गोष्टींमध्ये काहीतरी पकतंय, दाल में कुछ काला है, कळत असतं. तुम्ही तुमचा अनुभव घ्या, प्रत्येक व्यक्ती जी हा पॉडकास्ट बघते त्याला माहिती आहे, तो ज्याच्याशी चॅट करतोय, ज्याच्याशी बोलतोय, ज्याच्या सोबत आहे, त्याला एक आतून स्मेल येतोय की काहीतरी मिस्टेक आहे. पण still you ignore that inner voice, जो तुमचा सबकॉन्शियस सांगतोय, जो तुमचा सदसद्विवेक बुद्धी सांगते, अंतर आवाज तुम्हाला सांगतोय की हे तुझ्यासाठी परफेक्ट ओके नाहीये, तू थोडा ह्याच्यावर डाऊट घे. आपण म्हणतो जाऊ दे मरू दे, जाऊ दे मरू दे, आणि नंतर मग भोगायला येतं. माझ्याकडे छोटी छोटी मुलं येतात, फोनचं ॲडिक्शन असतं. बाळा तुला कळतंय का रे फोन नाही वापरला पाहिजे? हा कळतं.
कळतंय.
तुला कळतंय ह्याने काय नुकसान, माहिती आहे काय होणार आहे. मग त्यांचा प्रॉब्लेम असतो की सुटत नाहीये आता, ॲडिक्शन झालंय.
प्रॉब्लेम हा नाही की कळत नाहीये. आणि मग जी मोठी मुलं आहेत, तुम्हाला कळतंय, तर मग तुम्ही स्वतःच्या पायावर दगड का मारताय?
एक्झॅक्टली.
सदसद् बुद्धीचा वापर करा. थोडा त्रास होतो, प्रॅक्टिकल निर्णय रॅशनली विचार करताना त्रास होतोच. Therapy is painful. माझ्याकडे ट्रीटमेंट आल्यावर माणसं हसत हसत येत नाहीत, रडत रडत येतात, रडत ट्रीटमेंट करतात, नंतर त्यांना बरं वाटतं. सो ती प्रोसेस पेनफुल आहे.
बरोबर.
एखादी व्यक्ती बरी नाहीये, कळतंय, लांब जाण्याची प्रोसेस पेनफुल आहे, पण नंतर जो पेन होणार आहे किंवा रिलेशनशिपमध्ये असताना तुम्हाला जो पेन होतोय त्याच्यापेक्षा तो बरा पेन आहे, कधी पण बरा आहे.
बरोबर. <chuckles>
सो मी म्हणते की रिलेशनशिपमध्ये असले, टॉक्झिक रिलेशनशिपमध्ये असलेला जो दुःख आहे किंवा जो पेन आहे त्याच्यापेक्षा रिलेशनशिपमध्ये बाहेर पडलेला ब्रेकअपचा पेन कधी पण चांगला.
अगदी बरोबर. म्हणजे याच्यामधून हे लक्षात येतं की एखाद्या शुगरच्या पेशंटनी गोड लाडूवरती किती नियंत्रण ठेवायचं, कारण माहिती आहे खाल्ल्यानंतर काय होणार आहे.
हा, येस,
पण तुला जर खाल्ल्याशिवाय राहत नसेल.
झालं काम. जिथे मोह, ही गोष्ट कायम लक्षात ठेवा, जिथे मोह तिथे दुःख.
बरोबर.
मोह येतो, तो सेक्शुअल गोष्टींचा असेल, फिजिकल गोष्टींचा असेल, तो एका म्हणजे की ठीक आहे ना जोपर्यंत आहे तो.
अगदी.
कितीतरी रिलेशन सर असे चालतात की माहिती आहे लग्न होणार नाही, तरी पण म्हणतात जोपर्यंत आहे तोपर्यंत आहे.
नंतरचा त्रास.
मोह येतो, तुम्हाला फिजिकल अटॅचमेंट तुटत नाहीये, तुम्ही स्वीकारा ती, आणि मग तुम्ही माझ्याकडे येऊन रडताय, पॉइंटच नाहीये ना काय.
बरोबर. बरोबर.
सो सिम्पली अगदी त्या गोष्टी होतात. पण कधी कधी काय होतं की इमोशनल इंटेलिजन्स जर चांगला नसेल ना तर निर्णय घेतले जातात. अशा वेळेस सपोर्ट घ्यावाच लागतो. एखादा चांगला मित्र, गुरु, शिक्षक, तुमचे आई वडील, की ज्याची बुद्धी आता स्टेबल आहे, जो मोहामध्ये नाहीये, टेस्टोस्टेरोन लेवल ह्या वयात एकदम पीकला असतं, अशा लेवलला तो व्यक्ती नाहीये, त्याला तुम्ही विचारलं तर तो तुम्हाला सांगेल की अरे असं नको, हे नको, आपण लपवत, आपण सगळं सगळं करायचं आणि लपवून ठेवायचं, आणि त्रास मग होणारच त्या गोष्टींचा.
बरोबर. बरोबर. नक्कीच. आणि याच्यातून अजून बऱ्याच लोकांना हेही माहीत नसते. बरेच जण सांगतात की तो खूप स्ट्रेसमध्ये होता. म्हणजे एखादी सुसाईड होते त्यावेळेस कळतं की नाही तो खूप स्ट्रेसमध्ये होता, खूप डिप्रेशनमध्ये होता. पण हे आजूबाजूच्या कोणाला चार लोकांना कळलेलं असतं, पण त्या स्वतः व्यक्तीला हे कळतं का आपण स्ट्रेसमध्ये आहोत किंवा आपण डिप्रेशनमध्ये आहोत?
हो तर कळतं, कळतं,
मग याच्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न का करत नाही?
त्याला कळतं की तो आधीच्या पेक्षा नॉर्मल नाहीये, आणि तो त्याच्या मित्रांना सांगतो पण. पण त्यावेळेस मित्र स्वतःची कहाणी सांगतात, अरे मी तर असल्यातनं किती वेळा बाहेर आलोय, आणि हे तुम्ही अनुभवलं असेल सर. आणि मग त्याला वाटतं की हे सगळी ग्रेट माणसं आहेत, मी ह्यांच्यासारखा नाही, मला माझा ताण मॅनेज करता येत नाही, मग मी मरतो.
मी तुमच्यासारखा नाहीये. म्हणजे माझ्याकडे एक केस आलती, 2 सुसाईड नोट होता त्याच्या हातात. आणि त्याचं एकच होतं की माझे आई वडील माझ्याशी फ्रेंडली नाहीत वागत. कारण तो त्याचं काहीही सांगायला गेला की आई सांगायची की बघ मी डॉक्टरेट आहे, बाबा सांगायचे बघ मी प्राध्यापक आहे. आणि मग माझं माझं माझंच करतो ना आपण. त्याचं कधी ऐकलंय तुम्ही की तुम्ही त्याला सोल्युशन द्याल किंवा एखाद्या सायकोलॉजिस्टकडे घेऊन जाताल? नाही जाणार ना. मग तो त्याचं त्याचं त्याला वाटतं की जग असंच चालतं की काय, मग मी ह्या जगात जगण्यास पात्र नाहीये, मग मी मरतो. सुसाईड हा खून आहे
बरोबर.
सोसायटीने केलेला. त्याला तुम्ही त्या व्यक्तीला दोष नाही देऊ शकत. मला म्हणतात मूर्ख माणसं असतात जी सुसाईड करतात. अरे त्याचं भावनिक बुद्धिमत्ता जन्मापासूनच चांगली नाहीये, तुझ्यामध्ये नॅचरली आली आहे जन्मापासून. त्याच्या मेंदूचा तो कप्पा डेव्हलप नाही, त्याला डेव्हलप करावा लागेल. हा जो इमोशनचा भाग आहे तो डेव्हलप करा, त्याचा नाहीये डेव्हलप. तुम्ही का स्वीकारत नाही की ठीक आहे त्याला वाटू शकतं, असं कसं वाटलं?
बरोबर. <chuckles>
म्हणजे हे ट्रोमेच सोसायटीने दिलेले की मानसिक आजार. म्हणजे आधी माझं ऑफिस फ्लॅटमध्ये होतं, तर त्यावेळेस लोक लिटरली आमचे रिलेटिव्ह वरती आहेत म्हणून माझ्याकडे यायचे.
बरं.
आत्ताही माझं ऑफिस म्हणजे क्लिनिक जे आहे ते रस्त्याच्या कडेला नाहीये, ओपनली लोक येत नाहीत, मुद्दामून आत आहे, कारण आतमध्ये येतात, कुणी बघायला नको. मी काय वेडा आहे का? मला विचारत मॅडम मी वेडी आहे का? नाहीये तुम्ही वेडे. तर ह्या गोष्टी. सो
ही भीती कधी दूर होणार? कारण आम्ही पाहतो की तुम्हाला एखादा आजार झाला तर तुम्ही 4 लोकांना घेऊन हॉस्पिटलमध्ये जाता, पण तुमच्याकडे जर यायचं असेल तर लोक लपून का येतात?
फोन करून बोलवता, भेटायला ये, मी आजारी पडलोय.
हो, म्हणजे त्याला भेटायला जाता, त्यांना खायला घेऊन जाता वगैरे वगैरे.
पण तुम्ही हा <laughs> राईट आहे.
पण मग या सिच्युएशनमध्ये म्हणजे लोकांना अशी का भीती असते की तुमच्याकडे येतानाही लपून येतात?
नाही, हे आधीपासून चालत आलेलं ना. मॅड समजलं जातं किंवा असक्षम समजलं जातं. जी माणसं तणावाला फेस करू शकत नाही ती असक्षम आहेत, ती कमी आहेत. तुम्हाला एवढासा ताण फेस करता येत नाही, असं होतं ना ते की बघ मी केलं फेस. म्हणजे अगेन सोसायटीचा एक हे आहे. आणि हे दूर कधी होणार तर मला वाटतं हे आता जेनझीच करतील दूर सगळं. निवांत येतात ते माझ्याकडे.
जेनजी विषयी तुमचं काय मत आहे?
खूप चांगलं आहे. <laughs> मी प्रेमात आहे जेनझीच्या. हा ठीक आहे, त्यांचे काय ॲडिक्शनचा भाग हा तो आहेच, तो प्रत्येक पिढीसोबत आधीपासून होता. आधीच्या काळात स्क्रीन नव्हती म्हणून एवढं दिसायचं नाही. पण सर मी <laughs> अफेअर्सच्या गोष्टी आधीच्या काळापासून चालत आहे, वर्षानुवर्ष पूर्वीच्या काळापासून. तर जेनझीच्या बाबतीत माझं मत आहे की समता जर कुणी आणेल तर जेनझी आणेल.
बर.
ह्यांचं काय जात नसतं, धर्म नसतं, पंथ नसतो, सगळ्या जातीची एकत्र, सगळ्या रंगाची एकत्र. काही तुटलं फुटलं, समजा मी एखादी साडी, माझा पदर फाटला तशी, ओ नाईस स्टाईल. तर त्यांना त्याचं काहीच घेणं देणं नसतं की तुम्ही किती श्रीमंत आहे, गरीब आहे.
फॅशन होऊन जाते.
They are in their mood. अरे चला, म्हणजे नाही का, जे आहे ते चालवून घ्या, पुढे घ्या, ग्रेट, छान म्हणून ते हे करत असतात. तर म्हणजे झेनझीबद्दल माझं मत पॉझिटिव्ह हे आहे की ते एक समता आणू शकतात फ्युचरमध्ये. पण मोबाईलचा अतिवापर असल्यामुळे किंवा स्क्रीन अति असल्यामुळे, आता समजा त्यांचा जन्माचाच तो भाग आहे, म्हणजे आपल्या, म्हणजे मी पण झेनझीजमध्येच थोडीफार येते, पण सर्टनली आधी जे ॲक्सेसिबिलिटी किंवा अवेलेबिलिटी नव्हती ती आता त्यांच्या जन्मापासूनच आहे, त्यामुळे त्यांना त्याचा आधार घ्यावाच लागतोय.
बरोबर.
आणि आधार द्यायला शिकवलं कुणी? रडलं बाळ तर फोन हातात देतो कोण?
पालकच.
सिम्पल आहे, तुम्ही त्यांना नाही दोष देऊ शकत. म्हणजे <laughs> मी एक व्हिडिओ टाकला होता, तर त्याच्यावरती मी असं म्हटलेलं की पालक जास्त फोन बघतात पण मुलं बघतात. तर त्याच्यावरती त्यांचं असं मत आलं, खाली एक कमेंट आली की अहो म्हातारी माणसं 2-2 तास फोन बघतात आता, त्यांनाच सांगा. तर सडनली हे आहे. आणि मी एक साधं एक्झाम्पल तुम्हाला विचारते. आधीच्या काळात दूरदर्शन वाहिनी आणि कलरिंग म्हणजे नाही का ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही असायचा. तर तुम्ही तो टीव्ही बघण्यासाठी कुणाच्या तरी 4-5 घरांमध्ये एखाद्या घरी तो असायचा, ज्याच्याकडे बऱ्यापैकी पैसा आहे, त्याने नवीन मशीन आणलं बाबा.
एखादा टीव्ही असायचा.
तर त्या 4-5 घरातली माणसं बरोबर 8-8:30च्या टायमिंगला जेवण बिवण उरकून सगळेजण त्या घरात जाऊन टीव्ही बघायचे.
एका ठिकाणी. बरोबर.
ते झालं त्या काळात. जर तुमच्या सगळ्यांच्या त्या 5 घरात टीव्ही असता तर बघितला नसता का?
बघितलंच असतं.
त्या काळात सगळ्यांच्या हातात हँडसेट असता तर वापरला नसता का?
100% वापरलं असतं.
त्या काळात <laughs> नेटवर्क अवेलेबिलिटी असती जशी आत्ता आहे, तुम्ही कनेक्ट झाला नसता का?
नक्कीच.
तुम्ही ॲडिक्ट नसता झाला त्या फोनला?
100%.
मग तुम्हाला काय अधिकार आहे तुमच्या मुलांना म्हणायचं की तू फोन वापर? सिम्पल आहे माझं पालकांना विचारणं की काय अधिकार आहे तुम्हाला? कारण तुम्हाला अवेलेबिलिटीच नव्हती, तुमच्याकडे ऑप्शन्सच नव्हते. आमच्याकडे ऑप्शन्स आहेत, आम्ही ते वापरतोय.
बरोबर.
पालकांचं, शिक्षकांचं आणि प्रत्येक व्यक्तीचं काम आता सध्या हेच आहे की आहे त्या ॲक्सेसिबिलिटीज आहे, ती जी तुम्हाला मिळालेल्या गोष्टी आहेत त्यांचा योग्य वापर कसा करायचा, एवढंच काम आहे. कारण तुम्ही जे नॉलेज देताय ना ते सगळं ChatGPT वरती आहे.
बरोबर.
जनरल AI आल्यानंतर ChatGPT वर आपण हसायला लागेल सर की अरे असली फालतू गोष्ट पण आपण कधीतरी वापरत होतो. म्हणजे इतकं फास्ट आहे हे जग आणि एवढं छान होणार आहे पुढे जाऊन सगळं. फक्त तुमचं काम एवढंच आहे की त्यांना त्याचा वापर कसा करायचा हे शिकवायचं.
अगदी बरोबर. तुम्ही सुरुवातीला एक गोष्ट सांगितली की म्हणजे मुलगा आणि वडील, मुलांनी सांगितलं की तुमच्या ऑफिसमध्ये किंवा तुमच्या क्लिनिकमध्ये जिथे चेअर शेजारी शेजारी आहेत म्हणून शेजारी बसतो. आणि हे बऱ्याच ठिकाणी पाहतो की वडिलांचं आणि मुलाचं रिलेशन हे हळूहळू हळूहळू ते तुटत जातं आणि लांब लांब जातं.
हो. बरोबर आहे.
काय आता आपण बऱ्याच वेळेस रिलेशनशिपवरती बोलतो, नवरा बायकोच्या रिलेशनशिपवरती बोलतो. काय होतं की हे जे पालकांचं जे मुलांसोबत रिलेशन असतं हे का असं तुटत जातं? काय सांगताल तुम्ही? हे रिलेशन टिकण्यासाठी पालकांना काय सांगाल?
पालकांना एकच मत आहे की तुमचा मुलगा कितीही मोठा झाला तरी तो तुमचा मुलगा आहे. तुम्ही त्याची पप्पी घ्या, तुम्ही त्याला मिठी मारा, एकमेव सोल्युशन आहे. कितीतरी मुलांची स्वप्न आहेत सर की माझ्या बापाला मला मिठी मारायची. बाप समोर आहे पण तुम्ही जाऊन त्याला मिठीत नाही घेऊ शकत. असं का? एक ऍक्सेप्टन्स का नाहीये त्या गोष्टींचा? आणि ह्याच्या सायकोलॉजिकल पण एक कारण आहे की लहानपणी असतं बघा, आपण मम्मी जवळ असतो आणि आपण पप्पाला मम्मी सोबत नाही जवळ यायचं नाही, मम्मी सोबत नाही हे करायचं, बसायचं नाही, आपण दुश्मन बनून जातो वडिलांचे. आणि लहानपणापासून आई ही एका प्रोटेक्टरच्या भूमिकेत असते आणि बाप कडक भूमिकेत असतो. लहानपणापासून आपल्या समाजामध्ये अशी सिस्टीम चालत आली, ते आपल्या न्यूरॉन्स मधून आलंय कदाचित आता सध्या तर, की बाप म्हटलं की एक तिरस्काराची भावना लहानपणापासून आहे आणि ती जशी जशी मोठी होत जाते तसं तसं दुर्लक्षितपणाकडे जाते. मग कधी आपण आपल्या बापाला असं नीट ऑब्झर्व केलंय की ते कसे उठतात, कसे चालतात, कसा पेपर वाचतात, कसं बोलतात, किती ते इनोसन्स आहे, तो नाही बघितला आपण कधी.
बरोबर.
कारण सतत त्या भूमिकेत आईमुळे असेल ना किंवा घरातल्या बाकीच्या गोष्टींमुळे असेल ना, बापाला आपण सतत रूढ आणि काहीतरी डेंजर आहे बरं का तुझा बाप, अशा लेवलला ठेवलेलं आहे. आणि अशी विधानं वेगळं करतात आपल्याला आपल्या माणसांपासून.
बरोबर.
असं आहे. आणि ते मला वाटतं की तुम्ही स्वीकारता आलं पाहिजे, तुम्हाला ते कळलं पाहिजे की नाही तो माझा माणूस आहे, म्हणजे जे काय असेल ते माझं आहे आणि मला त्याला जवळ घ्यायचंय आणि सोबत राहायचंय. स्पर्शाला मी खूप महत्व देते सर, तुमचा स्पर्श पाहिजे. मी आमच्या तात्यांच्या मिठीत 1 मिनिटापेक्षा जास्त अशी थांबले की मला माझे वडील मागं सारतात, कारण त्यांना लगेच रडू येतं, ते बाजूला सारतात, बास झालं बास झालं, आजच्या पुरतं झालं म्हणतात चला. तर ते नाही आहे ना, म्हणजे ते कधी शिकवलं गेलं नाही, ते बघितलं गेलं नाही आणि ते इतकं भावनिक आहे की तुम्ही आज संध्याकाळी जावा आणि तुमच्या वडिलांना मिठी मारा, रडतील ते.
बरोबर.
लिटरली रडतील, तुम्ही रडाल, इवन हा थॉट तुम्हाला रडवेल की अरे काय किती सोपी गोष्ट आहे, किती सिम्पल, जायचंय मिठी मारायची, संपला विषय. हिंमत होत नाही आपली, लहानपणापासून बिलीफ पॅटर्न बनलाय ना तसा.
बरोबर. कारण लहानपणापासून ते कधी घडलेलंच नाही.
हे घडवावं लागेल. ठीक आहे, तुमच्या वडिलांनी तुम्हाला ते नाही दिलं, पण तुम्ही तुमच्या मुलांना आता इथून पुढे द्या.
बरोबर.
तो कितीही मोठा झाला, तुमची चप्पल पायात घालायला लागला, घ्या त्याची पप्पी, मारा त्याला मिठी, बाहेर जाताना मिठी मारा, तो सोडेल, तू असं चला चला जातो जातो, पण ते पाहिजे. त्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. It is very important.
अगदी बरोबर.